बेलाचे औषधी उपयोग आणि लाभ. सोमवार, प्रदोष काळात अथवा श्रावणात महाशिवरात्र असो, आपल्याकडे बेलाच्या झाडाभोवती गर्दी जमते. हा काळ शिवपूजेसाठी अत्यंत शुभ मानला जातो. यामध्ये तीन पाने असलेले बेल महादेवाला वाहणे म्हणजे आपल्यातील तिन्ही गुण त्याला वाहणे अशी मान्यता आहे. महादेव शिवशंकराला बेल अत्यंत प्रिय असतो. श्रावण महिन्यातील शिवपूजेसह दररोज बेलाचे पान वाहण्याला विशेष महत्त्व असल्याचे शिवपुराणात सांगितलेले आहे. मात्र बेलपत्राची महती देवापुरता सीमित नसून त्याला वैद्यकीय महत्त्वसुद्धा असल्याचे आयुर्वेदाने अधोरेखित केले आहे. चला तर जाणून घेऊया बेलपत्राचे काही हटके फायदे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. बेलपत्र हा तापावर गुणकारी आहे. बेलाचे धार्मिक आणि आरोग्यदृष्ट्या अनेक महत्त्वाचे फायदे आहेत. कुटुंबातील सदस्याला ताप आला असल्यास बेलपत्राचा काढा गुणकारी ठरतो असे सांगितले जाते. मधमाशी आणि अन्य काही कीटक चावल्यास बेलपत्राचा रस जखमेवर लावल्यास आराम पडतो. बदलत्या जीवनशैलीत अनेकांना रक्ताच्या कमतरतेची लक्षणे दिसून येतात. वाळलेल्या बेलाच्या गराची पावडर तयार करून गरम दुधासोबत रोज एक चमचा घेतल्यास शरीरात नवीन रक्त तयार होण्यास सुरुवात होते. तसेच बेलपत्र हृदयरोगावर देखील गुणकारी ठरते. बेलामध्ये प्रथिने, बीटा कॅरोटीन, थियामीन, कॅल्शियम, लोह, अ, ब, क ही जीवनसत्वे आणि भरपूर मात्रेमध्ये ऑर्गॅनिक कंपाऊंड्स आणि अँटीऑक्सिडंट आहेत. हृदयरोगावर बेलपत्र औषधी मानले जाते. बेलपत्राचा काढा प्यायल्याने रक्ताभिसरण उत्तम होते. नवीन रक्त तयार होण्यास मदत होते. त्यामुळे हृदयरोगाचा धोका कमी होतो. तसेच श्वासोच्छवासाच्या प्रक्रियेतही सुधारणा होते असेही सांगितले जाते. याशिवाय उष्णतेवरही बेलपत्र गुणकारी मानले गेले आहे. उष्णतेमुळे तोंड आले असल्यास बेलाची ताजी पाने खावीत असे सांगितले जाते. बेलाच्या फळामुळे अपचनापासून मुक्ती देखील मिळते. पोटाच्या दुखण्यावर बेलाचे फळ रामबाण औषध आहे. बहुतांश रोगांची सुरुवात पोटापासून होत असते. बेलाचे नियमित सेवनाने अपचनापासून कायमची मुक्ती मिळणे शक्य आहे. पुढचे मोठे आजार टाळणे शक्य आहे. तसेच बद्धकोष्ठतेवरही बेलपत्र गुणकारी असते असे देखील सांगितले जाते. बद्धकोष्ठाचा त्रास असलेल्या व्यक्तींनी बेलाच्या पानाचे चूर्ण तयार करून सकाळी आणि संध्याकाळी साध्या पाण्यातून प्यावे. एक आठवड्यानंतर याचा गुण दिसण्यास सुरुवात होते असे सांगितले जाते. आर्थिक चणचणीपासून मुक्तता मिळवण्यासाठी बेलपत्राचा आपल्याला उपयोग होत असतो. नियमितपणे शिवपूजन करताना बेलपत्रावर चंदनाने ओम लिहावे आणि अशी तीन पाने महादेवाला वाहावीत. यानंतर ही पाने तिजोरीत ठेवावी. असे केल्याने उत्पन्नाच्या नवनवीन संधी प्राप्त होतात, मिळकत वाढण्यास मदत होते, आर्थिक पक्ष मजबूत होऊ शकतो अशी देखील मान्यता असल्याचे सांगितले जाते. बेलाच्या झाडाचे नियमित पूजन केल्याने लक्ष्मीदेवीचा शुभ आशीर्वाद मिळतात असेही सांगितले जाते. विनाकारण न्यायालयीन प्रकरणांमध्ये अडकलेले असाल तर रामचरित मानसातील उत्तरकांडात असलेल्या रामश्रुती पठण करावे आणि यावेळी बाजूला बेलपत्र सोबत ठेवावे. पठण करून झाले की प्रवाही पाण्यात बेलपत्र सोडून द्यावे. बेलपत्र हे वैवाहिक जीवन सुखकारक करण्यासाठी देखील आपण याचा उपयोग करू शकतो. विवाहानंतर वैवाहिक जीवन सुखकारक करायचे असल्यास दोघांनी मिळून शिवपूजन करावे आणि एकत्रितपणे बेलपत्र वाहावे. यानंतर शिवपूजन करताना बेलपत्र वाहिल्यास मुलांच्या सुखामध्ये वाढ होते, त्यांच्या यशाचे मार्ग प्रशस्त होतात. याशिवाय श्रावणात एकतरी बेलाचे रोपटे लावून त्याचे पूजन केल्यास कौटुंबिक समाधान, सुख वृद्धिंगत होण्यास मदत होते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. यासह चाळीस दिवसांपर्यंत दररोज बेलाचे पान खाऊन त्यावर थोडे पाणी प्यायल्याने स्वप्नदोष दूर होऊ शकतात. तसेच मधुमेह, कॅन्सरवरही बेलपत्र हे गुणकारी आहे. बेलपत्रामधील काही घटकांचा कॅन्सरवरील उपचारांसाठी उपयोग होऊ शकतो असा दावा एका संस्थेकडून करण्यात आला होता. या संदर्भात संशोधन एका सायन्स जर्नलने हे प्रसिद्ध सुद्धा केले होते. गेल्या काही वर्षात लिम्फोमा आणि न्यूरोब्लास्टोमा या दोन्ही कॅन्सरवर विविध उपचार पद्धती विकसित होत आहे. मात्र नैसर्गिकरित्याच उपलब्ध असलेल्या बेलपत्राचाही वापर या दोन्ही कॅन्सरच्या उपचाराकरिता होऊ शकतो असे संशोधन करण्यात आले होते. मधुमेहाच्या रुग्णांसाठी बेल अतिशय लाभदायी आहे. बेलाच्या पानांचा रस काढून दिवसाला दोन वेळा घेतल्यास मधुमेहापासून मुक्तता मिळवणे शक्य आहे. रोज याचे सेवन केल्यास त्याचा फरक दिसून येतो. आता आपण बघूया बेलपत्राचे औषधी काही गुणधर्म.
बेलाच्या झाडामध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत. आयुर्वेदात उल्लेख असल्याप्रमाणे दशमूलारिष्टमध्ये बेलाच्या मुळाचा अर्क असतो. बेलाच्या पानांचा नियमित ज्यूस घेतला तर कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहतो. बेलाच्या फळातील गर तुपामध्ये भाजून खाल्ला तर हृदयाशी संबंधित कुठलेही आजार होत नाही. बेलाच्या रसामुळे त्वचा विकार होत नाही. तसेच केसांसाठी देखील तो फायदेशीर असतो. आता आपण बघूया बेलाची इतर वैशिष्ट्ये. बेलाच्या वृक्षाला कवठासारखी फळे येत असतात. ही फळे कोवळी असताना त्याची भाजी केली जाते. तसेच त्याचं लोणचं देखील घातलं जातं. पिकलेले बेल फळांची चव गुळचट असते. बेलाच्या झाडाची सावली अतिशय शीतल असते. ती आरोग्यदायक मानली जात असते. तसंच अतिसार, अपरक्त, घशात जळजळणे, बहिरेपणा, सर्पदंश, मूळव्याध, मलबद्धता, सूज येणे अशा विविध विकार आणि आजारांवर बेलाचे फळ, पान, साल, मूळ गुणकारी ठरतात. आशा आहे व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.